यंदाच्या महापालिका निवडणुका प्रचंड चुरशीच्या होणार आहेत. मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरेंचा कस लागणार आहे, तर मुंबई महापालिकेपाठोपाठ चुरशीची होणार आहे ठाणे महापालिकेची निवडणूक. कारण ठाणं कुणाचं यावरून शिंदेंना भाजप यंदा जोरदार टक्कर देणार आहे. त्याची तयारी करण्यासाठी भाजपनं गणेश नाईकांना ठाण्यामध्ये उतरवलंय आणि याच विरोधात आता शिंदे गट कोर्टात गेलाय. नाईकांच्या जनता दरबाराविरोधामध्ये कोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली आहे.
भाजपच्या मंत्र्यांविरोधात शिंदे गट कोर्टात. नाईकांचा जनता दरबार शिंदे गटानं ठोठावलं कोर्टाचं दार. आगामी महापालिका निवडणुकांचं बिगुल अजून वाजायचंय, पण त्याआधीच महायुतीत बिनसलंय. ठाणे आणि नवी मुंबई महानगरपालिका महायुती एकत्र लढणार का याबाबत अजूनही स्पष्टता नाहीये. पण महायुतीच्या नेत्यांमध्ये जे काही सुरू आहे त्यावरून तरी महायुती एकत्र लढण्याची शक्यता जरा कमीच वाटते. भाजपचे मंत्री Ganesh Naik यांनी गेल्या वर्षभरात सात वेळा ठाण्यात जनता दरबार घेतला आणि हे जनता दरबार Eknath Shinde गटाला रुचेनात. शिंदे गटानं गणेश नाईकांच्या जनता दरबाराविरोधात आता थेट कोर्टाची पायरी चढली आहे. गुरुवारी Eknath Shinde यांच्या पक्षाचे जिल्हाप्रमुख किशोर पाटकर यांनी नाईक यांच्या जनता दरबारालाच हरकत घेत थेट न्यायालयात धाव घेतल्यानं खळबळ उडाली आहे. Ganesh Naik यांचा जनता दरबार बेकायदा आणि नियमांना धरून नसल्यानं थांबवला जावा अशी मागणी या याचिकेतून करण्यात आली आहे. Ganesh Naik हे पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्या जिल्ह्यात त्यांनी जनता दरबार घ्यावेत. नवी मुंबईसारख्या शहरात नाईक घेत असलेल्या दरबारांमध्ये शासकीय अधिकाऱ्यांना उपस्थित राहावं लागतं, त्यामुळे विविध विभागातून वरिष्ठ अधिकारी संपूर्ण दिवसभर या दरबारात अडकून पडतात, त्यामुळे नागरिकांची गैरसोय होते असा मुद्दा या याचिकेतून मांडण्यात आला आहे. तसंच अशा दरबारातून नगरविकास, उद्योग, महसूल अशा विभागातील अधिकाऱ्यांना आदेश देण्याचा कायदेशीर अधिकार नाईक यांना नाही असा मुद्दा पाटकर यांनी या याचिकेतून उपस्थित केला आहे. मात्र कुणीही याचिका दाखल केली असल्यास त्यावर माझी काहीही हरकत नाही असं गणेश नाईकांनी म्हटलंय.
बाब अशी आहे की मंत्री हा पूर्ण राज्याचा असतो. मंत्र्याला जर का एखाद्या परिसरात जनतेची जर गाऱ्हाणी ऐकण्याची असतील तर त्या ठिकाणी जाऊन प्रशासकीय यंत्रणेला सूचित करून त्या ठिकाणी जनतेची गाऱ्हाणी तो ऐकू शकतो, त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करू शकतो. कोणी अशा प्रकारची जर याचिका दाखल केली असेल तर त्याला मला माझा काही प्रॉब्लेम नाही. एकूणच नुसतं मंत्री सोडा, आमदारांनी जर इच्छा व्यक्त केली तर त्या ठिकाणच्या प्रशासकीय यंत्रणेला का मला अशा अशी जनतेशी भेटण्यासाठी, तर ती यंत्रणा तशी व्यवस्था करते.
राज्यात सत्ता बदल होऊन Eknath Shinde यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आल्यापासून ते आणि Ganesh Naik यांच्यातील संघर्षाची वेगवेगळी रूपं पाहायला मिळत आहेत. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात वनमंत्री म्हणून निवड होताच नाईक यांच्या आक्रमक भूमिकेला अधिकच धार चढली आहे. Eknath Shinde आणि Ganesh Naik सध्या महायुतीत एकत्र नांदत असले तरी दोघांमधून विस्तवही जात नाही. Ganesh Naik खरं तर पालघरचे पालकमंत्री, तरी त्यांनी Eknath Shinde पालकमंत्री असलेल्या ठाण्यात जनता दरबार सुरू केला होता. तर एकनाथ शिंदेंनीही गणेश नाईकांच्या नवी मुंबईत जनता दरबार घेतला. गणेश नाईकांना मंत्रिपद मिळाल्यानंतर सत्कार स्वीकारण्यासाठी Ganesh Naik ठाण्याला गेले होते. एकनाथ शिंदेंचाच मतदारसंघ असलेल्या कोपरीमध्येच भाजपनं गणेश नाईकांचा सत्कार केला. इतकंच नव्हे तर ठाण्यात येत्या निवडणुकीत फक्त कमळ फुलवायचं अशी घोषणा नाईकांनी केली होती. गणेश नाईकांनी याआधी ठाण्याचं पालकमंत्रीपदही भूषवलंय, त्यामुळे नाईकांना ठाण्याचा कोपरा न कोपरा ठाऊक आहे. Eknath Shinde नगरविकास मंत्री असतानाही त्यांच्या निर्णयांना गणेश नाईकांनी वारंवार विरोध केला होता. आमच्या शहराचे कारभारी ठरवणारे तुम्ही कोण, असा सवालही गणेश नाईकांनी जाहीर सभेतून शिंदेंना केला होता. आगामी महापालिका निवडणुकीसाठी गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंच्या ठाण्यात बैठका घ्यायलाही सुरुवात केली आहे. Eknath Shinde यांना घेरण्यासाठीच गणेश नाईकांना ठाण्यात पाठवण्याची भाजपची रणनीती असल्याची चर्चा आहे. ठाणे जिल्ह्यात अठरा आमदारांपैकी शिवसेनेचे आमदार आहेत सात, तर भाजपचे नऊ आमदार आहेत. ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचे खासदार दोन तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा एक खासदार आहे. काही दिवसांपूर्वी एकनाथ शिंदेंना थेट आव्हान देत ठाणे महापालिकेवर सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचं दहन करावंच लागेल असं वक्तव्य गणेश नाईकांनी केलं होतं. गणेश नाईकांना भाजपनं ठाणे महापालिका निवडणुकीची जबाबदारी दिली आहे. गणेश नाईकांना एक प्रकारे फ्री हँडच भाजपनं दिला आहे. त्यामुळे यंदा ठाणे महापालिकेची निवडणूक प्रचंड चुरशीची होणार आहे. Bureau report, N D T V Marathi, Thane.